नमस्कार मित्रांनो, मी किरण सूर्यवंशी. मित्रांनो, आणि एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. चाळीस तालुक्यात दुष्काळी अनुदान जाहीर करण्यात आलेले आहे. तर या यासाठी तुम्हाला निधी वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय आठ एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या रोजी घेण्यात आलेला आहे. तर या जी आरमध्ये कोणते तालुके आहेत याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, तुम्ही या जी आरमध्ये पाहू शकता, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेत शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान दे देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जी आर एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या रोजी घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता, प्रस्तावनामध्ये अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपली प्रतिसाद निधीत विविध दराने निविष्ठा अनुदान इनपुट सबसिडी स्वरूपात मदत देण्यात आलीची आहे. नंतर तुम्हाला यामध्ये शासन निर्णय पाहू शकता, खरीप हंगाम दोन हजार तेवीस याकरिता दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यातील खातेदारांना कृषी विषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरिता वर नमूद क्रमांक दोन येथील शासन निर्णय निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण रुपये चो अक्षरी रुपये दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लक्ष एकाहत्तर हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता, यामध्ये खाली चोवीस तालुक तालुक्यांची यामध्ये यादी दिलेली आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता, यामध्ये जिल्हा नाशिक, यामध्ये मालेगाव, सिन्नर, येवला हे तालुके आहेत. नंतर एकूण नाशिक जिल्ह्यामध्ये बाधित शेतकरी संख्या पंचवीस हजार दोन लाख एकावन्न हजार सहाशे पंच्याहत्तर. नंतर धुळ्यामध्ये शिंदखेडा, नंदुरबारमध्ये नंदुरबार, जळगावमध्ये चाळीसगाव, नंतर बुलढाणामध्ये बुलढाणा आणि लोणार हे तालुके आहेत. नंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव, जालनामध्ये भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा अशा प्रकारचे यामध्ये तालुके आहेत. तसेच बीडमध्ये वडवणी, धारूर आणि अंबाजोगाई, नंतर लातूरमध्ये लातूर, नंतर धाराशिवमध्ये वाशी, धाराशिव लोहारा हे तालुके आहेत. नंतर तुम्हाला खाली पुण्यामध्ये पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर, नंतर सोलापूरमध्ये बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा, माढा, नंतर सातारामध्ये वाई, खंडाळा, कोल्हापूरमध्ये हातकणंगले, नंतर गडहिंग्लज, नंतर सांगलीमध्ये शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा, मिरज अशा प्रकारे हे जिल्ह्यांमधील तालुके यांना अनुदान जाहीर करण्यात आलेले आहे. यामध्ये तुम्हाला अनुदान हेक्टरीमध्ये मर्यादित असणार आहे. नंतर तुम्हाला प्रति हेक्टर यामध्ये आठ हजार ते दहा हजारपर्यंत तुम्हाला अनुदान आलेले आहे. तर अशा प्रकारे एकूण चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता, त्यांची ही मदत म्हणून हा जी आर काढण्यात आलेला आहे. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यापूर्वी हा या जी आरची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही टॅप करून तुम्ही तुमचा तालुका आणि जिल्हा यामध्ये आहे का नाही तुम्ही तपासू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.